सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदम ईशमालंदी वल्लभम. आज या शिंगवे या पवित्र स्थली भगवान प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही पवित्र पावन भूमी, हे तीर्थक्षेत्र, वारकरी संप्रदायाचं मूळ भगवान त्र्यंबकराज आणि मा गंगा गोदावरीचं उगमस्थान श्री संत निवृत्तीनाथांच्या चरणी नतमस्तक होऊन, माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री संत जोग महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन थोडंसं काय बोलणार आहे. या ठिकाणी रथी महारथी अथरथी या ठिकाणी बसलेले आहेत. आदरणीय शास्त्री बाबा यांच्यासमोर बोलणं म्हणजे एक मोठं कसं असतं, एक उदाहरण जर सांगायचं ठरलं तर ज्या ठिकाणी ब्रह्मास्त्र चाललेलं आहे, ज्या ठिकाणी ब्रह्मोस मिसाईल चाललेली आहे, त्या ठिकाणी आपण साधी टिकले वाजवायची बंदूक काय चालवायला पाहिजे. ज्या ठिकाणी खूप धोधो पाऊस पडून गेलेला आहे उसात आणि नंतर आपण असे थोडंसं काहीतरी असं मुठीने पाणी घालणं, वंजळीने पाणी घालणं एखाद्या झाडाला शोभणार नाही, म्हणून मी जास्त बोलणार नाही. आदरणीय शास्त्रीजी बाबा खूप सहज अवस्थेत, सहज स्थितीमध्ये, कधी कधी विचार करताना असं वाटतं हे माणसं या धर्तीवरतील नाहीतच, हे मृत्यूलोकामध्ये, हे मृत्यूलोकातले लोकच नाहीत. गुरुवर्य मारुती बाबा, शास्त्री बाबा, घुले महाराज आदी एक करून जे संत बोधे बाबा वगैरे हे जे जे संत आहेत, श्री संत जोग महाराजांच्या पासून ही परंपरा जी चालत आलेली ही ज्ञानगंगा, मला तर वाटतं उशीर झाला या ठिकाणी पार्थ महाराजांच्या रूपाने उशिरा का होईना ही ज्ञानगंगा वाहत येणार आहे तुमच्यापाशी. की आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, वाहती गंगा आहे हा दोन घेतला पाहिजे. सनातन हिंदू धर्मामध्ये ही कमी आहे की आज धर्मरक्षणाकरता, धर्माच्या कार्यकर्ता कोणी नवीन तरुण पिढी झटायला तयार नाही. प्रत्येक मनुष्य आपल्या सुखसुविधेने जगण्याकरता तयार आहे, पण या त्यागी जीवनामध्ये ऋषीमुनी सिद्ध साधक या परंपरेत जगले. ज्ञानोबाराय, तुकोबाराय आणि महा महान महान संत ज्या वृत्तीने जगले, त्यागवृत्तीने जगले. श्री संत जोग महाराजांनी जी परंपरा घालून दिली आहे त्या परंपरेची ज्ञानगंगा तुमच्या गावात येत आहे, याच्यापेक्षा मोठं भाग्य असू शकत नाही.
म्हणून या पंचक्रोशीला मी सांगू इच्छितो की माझ्या आधी बाबांनी सगळं सांगितलेलं आहे, पण फक्त मी एक थोडासा विचार मांडू शकतो की खरोखरच आपण सर्वांनी या ठिकाणी पार्थ महाराजांना सहकार्य करायला पाहिजे. पैशाचं सहकार्य तर करतानाच हो, तेही स्वतः समक्ष सक्षम आहेत पैशाचं, इकून तिकून कुठूनही पैसे आणतील, पण आपल्या घरातला एक बालक या संस्थेला दिला पाहिजे. ही संस्था तरच या पुऱ्या महाराष्ट्रा नव्हे पुऱ्या भारतभरामध्ये या संस्थेतून विद्यार्थी गेले पाहिजे. जसं जोग महाराजांची संकल्पना या पुऱ्या हिंदुस्थानामध्ये नाही पुऱ्या जगामध्ये आपले वारकरी जातात, त्याचप्रमाणे ही एक ज्ञानगंगा या ठिकाणी गोदावरी गोदावरीच्या कुशीमध्ये तुम्ही आहात, तर ही पवित्र ज्ञानगंगा या ठिकाणाहून वाहायला जर सुरुवात झाली तर खरोखरच मला वाटतं ही अखंड वाहील. म्हणून मी माझे जास्त शब्द न वापरता माझ्या शब्दाला इथंच पूर्ण विराम देतो. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत.
या ठिकाणी गुरुवर्य बाबा माऊली परमेश्वर बाबा अतिशय सुंदर अशी सेवा झाली आणि सर्व या मंडळींनी साथ दिली. या सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या योगदानाने आपण हे वारकरी विद्यापीठ या ठिकाणी स्थापना करून त्याचा शुभारंभ करत आहोत. उद्या सर्वांनी सकाळी आठ वाजता आपण मारुती मंदिरावर गुढी उभारून, पाटी उभारून बाबांच्या हस्ते, बाबा आपल्या विद्यापीठाचे कुलपती, बाबा आपल्या विद्यापीठाचे अध्यक्ष, संपूर्ण बाबांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी सगळं कार्य चालणार आहे. मी त्याचा कोणीही नाही, सर्व काही करतील ते बाबा करतील. बाबा म्हटले उद्या दुसरा साधक, दुसरा साधक, जिथे बाबा मला सेवा देतील मी तिथे जाईल, कारण बाबांच्या चरणावर माझं जीवन वाढलंय आणि इथून पुढचं संपूर्ण जीवन हे संत संगतीमध्ये, बाबांच्या जीवनामध्ये जे मला जमल, जे माझ्या परीने मला करता येईल, मी बाबांसाठी आणि या संपूर्ण गुरुजनांसाठी, माझ्या गावकऱ्यांसाठी, माझ्या मातृभूमीसाठी मला जितकं तन मन अर्पण करता येईल ते मी अर्पण करील. सर्वांना विनंती, उद्या या सर्व संत महंत मंडळांची दिंडी आपल्या प्रत्येकाच्या घरासमोरून जाणार आहे. घरासमोर रांगोळी कोणी काढू नका, पण एक सडा सण सडा मार्जन करा. ज्यांना फुलाची सेवा, ज्यांना जी सेवा जमल, सर्वांनी आपल्या आपल्या परीने हे आलेली ज्ञानगंगा आपल्या चरणापर्यंत पोचवा, आपला उद्धार करून घ्या. कारण हे संत डोळ्याला दिसणं म्हणजे अनंत जन्मीचं पुण्य लागतं. बहु अवघड आहे संत भेटी परी जगजेठी करुणा केली. आणि या संतांचं जीवन आपल्यालाही असं सुख या प्राप्त व्हावं. सुख या संत समागमे, नित्य दुनावे तुझे या नामे, दहन होते सकळ कर्मे, सर्व काळ प्रेमे डुलत असो. आपल्याला सुद्धा हे सुख प्राप्त झालंय. आज आपल्या शंकरपुरी महाराजांच्या संजीवन समाधीने ही पुण्यभूमी पावन झाली. आज खऱ्या अर्थाने म्हणता येईल की आपण सर्व जन्माला आलो, आज त्याचं बाबांच्या रूपाने माऊली या ठिकाणी, गुरुवर्य बाबा आदी करून कुरेकर बाबा, सर्व संत महंत मंडळी या ठिकाणी येणार आहे. आपल्या सुद्धा जीवनाचं सोनं झालं. एवढं बोलून मी थांबतो. आलेल्या पाहुणे मंडळींनी चहा घेतल्याशिवाय जाऊन.